नमस्कार देशबांधवांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त सुरू असलेल्या संघ विचारांची शतपुष्पे मालिकेतील हे पुष्प तिसरे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तृतीय सरसंघचालक परमपूजनीय बाळासाहेब देवरस यांचे पूर्ण नाव मधुकर दत्तात्रय देवरस. 11 डिसेंबर 1915 या दिवशी नागपूरला त्यांचा जन्म झाला. वडील दत्तात्रेय उर्फ भैयाजी देवरस हे महसूल खात्यात शासकीय अधिकारी होते. आई धर्मपरायण होती. त्यामुळे सर्व मुलांवर उत्तम धार्मिक संस्कार झाले. 5 भाऊ आणि 4 बहिणी अशा 9 भावंडात ते चौथे. घरातील सर्वजण त्यांना बाळ म्हणत असत. त्यावरून पुढे त्यांचे बाळासाहेब हे नाव रूढ झाले. डॉक्टरांनी 1925मध्ये संघाची शाखा सुरू केली आणि 1927मध्ये 12 वर्षांचा बाळ या शाखेत स्वयंसेवक म्हणून आला. हा जो एकदा संघाशी संबंध आला तो त्यांचे अवघे आयुष्य व्यापून गेला. बाळासाहेबांबद्दल श्री गुरुजींचा भाव कोणत्या कोटीतील होता ते त्यांनी प्रसंगोपात काढलेल्या सहज उद्गारांवरून आपल्याला आजमावता येते. 1943मध्ये पुण्याच्या संघशिक्षा वर्गात बाळासाहेबांचा परिचय करून देताना श्री गुरुजी म्हटले, तुमच्यापैकी अनेक स्वयंसेवक असे असतील की ज्यांनी डॉक्टरांना पाहिले नसेल. त्यांनी बाळासाहेबांकडे पाहावं. डॉक्टर कसे होते हे त्यांच्याकडे पाहिल्यावर कळेल. सरसंघचालक म्हणून बाळासाहेब देवरस यांची कारकीर्द खूप धामधुमीची आणि हिंदुत्व जागृतीची राहिली. सरसंघचालक म्हणून पुण्यातील वसंत व्याख्यानमालेत त्यांनी केलेले सामाजिक समता आणि हिंदू संघटन हे भाषण संघाची भूमिका स्पष्ट करणारे होते. पुढे आणीबाणी, जनता पार्टीचे सरकार, मीनाक्षीपुरम धर्मांतर, रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन, खलिस्तान आंदोलन, बाबरी ढाचा पतन अशा अनेक घटना या काळात घडल्या. तेव्हा सर्व समाजाला बाळासाहेबांची दूरदृष्टी आणि नेतृत्वाचा परिचय झाला. त्या काळात सरकारी पातळीवर संघाचे दमन करण्याचा प्रयत्न सुरू होता. आणीबाणी लागू करण्यात आली. संघावर बंदी आली. बाळासाहेब देवरसांना अटक करून येरवडा कारागृहात ठेवण्यात आले. ही दमाची लढाई आहे असे सांगत त्यांनी संघ स्वयंसेवकांचे मनोधैर्य उंचावले. आणीबाणी उठल्यावर विसरा आणि क्षमा करा असे सांगत पुन्हा हिंदू संघटन करण्यासाठी कार्यकर्त्यांना दिशादर्शन केले. आणीबाणीनंतर जनता पार्टीचे सरकार आले, पण काही दिवसातच संघ आणि संघ विचारांच्या संघटनांविषयी विविध प्रकारच्या शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या.
हिंदू राष्ट्राची संकल्पना प्रतिगामी आहे असे म्हटले जात होते. या पार्श्वभूमीवर 1979च्या विजयादशमी उत्सवात बाळासाहेब देवरस म्हणाले होते, हिंदू राष्ट्र संघाच्या घटनेत नाही, प्रार्थनेत आहे. नकाशावर हिंदुस्थान हा शब्द पहिल्यापासून आहे. आपले राष्ट्रजीवन प्राचीन आहे, 1947पासूनचे नाही. हिंदू, हिंदुत्व आणि प्राचीन हिंदू परंपरा यांच्यावर आगपाखड करणाऱ्या तथाकथित पुरोगामी विचारांच्या लोकांबाबत 1980च्या विजयादशमीच्या उत्सवात बाळासाहेबांनी एक विशेष मुद्दा मांडला. अफगाणिस्तान, इराण, इराक इत्यादी देशात कुठेही सेक्युलरिझम, डेमोक्रसी, सोशलिझम यांची चर्चा होत नाही. भारतात मात्र ती नित्य होत राहते. याचे कारण भारतात हिंदू बहुसंख्य आहेत. हिंदूंची संख्या कमी झाली तर इथे कोणीही त्यावर बोलणार नाही. बाळासाहेब देवरसांच्या या मांडणीमागे सामाजिक जीवनात घडणाऱ्या घटनांचा आधार होता. विजयादशमीच्या बौद्धिकातून आणि अन्य कार्यक्रमांतून बाळासाहेब देवरसांनी समाजाला जे मार्गदर्शन केले ते आगामी वाटचालीसाठी पाथेय ठरले. त्याची प्रचिती आपल्याला आजही 2025मध्ये येत आहे.